कल्याणमध्ये दारुड्या मुलाची वडिलांनीच केली हत्या. कल्याणमधील डोंबिवली पश्चिमेतील सरवर नगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. 30 वर्षीय हरेश पाटील या तरुणाची त्याच्याच वडिलांनी हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. हरेश दररोज दारू पिऊन घरी येत आई वडिलांना मारहाण करत असे. मंगळवारी रात्री त्याचे वडिलांशी भांडण झाले आणि या भांडणाच्या रागात वडिलांनी हरेशवर दांडक्याने हल्ला केला. त्यानंतर नायलनच्या दोरीने गळा आवळून त्याची हत्या केली. पोलिसांनी अभिमन्यू पाटील यांना ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
बरोबर आहे. विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गरिबाचा पाडा या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. हरेश अभिमन्यू पाटील, साधारण वय 30 आहे, यांचा मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला त्याच्या आईवडिलांनी सांगितल्याप्रमाणे तो पडून त्याच्या डोक्याला मार लागला आहे अशा प्रकारची स्टोरी सांगितल्यामुळं अकस्मात मृत्यूची नोंद केलेली होती. परंतु police senior PI Vishnunagar Shri Pawar यांनी व त्यांच्या टीमनं सखोल चौकशी केल्यानंतर सदर हरेश अभिमन्यू पाटील यास डोक्यात काठी मारून व दोरीने गळा आवळून त्याचा मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालं आणि त्या संदर्भात विष्णुनगर पोलीस स्टेशनला मर्डरचा IPC 302 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा तपास सिनियर PI Pawar यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक गमे हे गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत.
सर, कसं कारण सांगितलं त्या प्रकरणात?
मारण्याचं कारण चौकशीमध्ये असं लक्षात आलेलं आहे की हरेश पाटील यास दारू पिण्याचं व्यसन होता आणि तो स्वतःच्या आईला मारहाण करत होता, त्या आईवडिलांना मारहाण करत होता.
आई वडिलांना.
त्या रागातून अभिमन्यू पाटील यांनी स्वतःच्या मुलाचा खून केलेला आहे. त्याला ताब्यात घेतलेला असून पुढील तपास कोर्टात हजर करून रिमांड घेऊन सविस्तर सखोल चौकशी चालू आहे.
आता हिंदी.